सध्या उन्हाचा तडाखा तीव्र झालेला आहे. यामध्येच बीड जिल्ह्यातील टेम्परेचर हे त्रेचाळीस अंशावर गेलेलं आहे. यामुळंच आता डोंगर दऱ्यामध्ये आग लागू लागली आहे. यामध्येच गेल्या काही दिवसांपूर्वीच लिंबागणेश येथील मोठं वटवृक्षा वटवृक्षाला आग लागली होती. त्यानंतर आता ही दुसरी घटना सध्या समोर येत आहे. बीड वनक्षेत्रातील नागझरी डोंगरावर वनवा पेटल्याचं पुढं आलं आहे. हा वनवा विझवण्यासाठी जे कर्मचारी आहेत वन विभागाचे, यांचे शर्तीचे प्रयत्न सुरू असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र आता यामध्ये वन विभागाने जनजागृती करण्याचे देखील गरजेचं असल्याचं पाहायला मिळतंय. काही नागरिक कचरा काही नागरिक कचरा हा जाळून टाकतात, मात्र यामध्येच ह्या आगीचं मोठं रुद्र अवतार होतं. मात्र ही जनजागृती करणं आता काळाची गरज राहिली आहे. या आगेमध्ये हजारो झाडं यांना फाप लागल्यामुळं हे झाडं देखील आता जवळपास संपुष्टात येताना पाहायला मिळत आहेत.
हम्म. इजत नसतं ते.
काही अंदाज वारच लय फिरले या वारं फिरत आहे.